भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक 11 मार्च 2025 पासून गोरक्षण कॉम्प्लेक्स, HP petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी 10 ते दुपारी 1, सायंकाळी 6 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक 7900790042.
त्याचे मला तीन पोरांनी अडवलं आणि त्यांनी मला चाकू मारण्याचा प्रयत्न केला. तुम्ही हुकवलं, डायरेक्ट डोक्यात लागलं. माझं नाव तान्या किन्नर.
काय घटना घडली, कशी घडली?
मी जळगाववरून आले, पार्किंगमधून गाडी घेतली आणि जशी निघाले त्याचे मला तीन पोरांनी अडवलं आणि त्यांनी मला चाकू मारण्याचा प्रयत्न केला. तुम्ही हुकवलं, डायरेक्ट डोक्यात लागलं.
बरं, कुठे घडली घटना?
केला सेटअप मागच्या साईडने.
माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.